कोल्हापूर जिल्ह्यातील शासन नियमानुसार सी सी टी व्ही न बसवलेल्या सर्व शाळांवर कारवाई करा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलनाच्या वतीनं शिक्षण विभागाला निवेदन. महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार सर्व शाळांना सी सी टी व्ही बसवणं बंधनकारक असताना ज्या शाळांनी अद्याप सी सी टी व्ही बसवले नाहीत त्या सर्व शाळांवर नियमानुसार कारवाई करण्याची मागणी जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडे केली आहे. राज्यात शाळेतील मुलामुलींच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव राज्य शासनानं राज्यातील सर्व शाळांना सी सी टी व्ही बसवण्याचे निर्देश दिलेत. कोल्हापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवण्यात आल्याची माहिती प्राथमिक शिक्षण अधिकारी मीना शेंडकर यांनी दिली. परंतु ज्या खाजगी शाळा आहेत त्यापैकी बहुतांश शाळांनी अद्याप कार्यवाही केली नसल्याचं सांगून अशा शाळांवर कारवाई करण्याचं आश्वासन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलनाच्या शिष्टमंडळाला दिलं. अन्यथा समितीच्या कार्यकर्त्यांनी याबाबत आक्रमक पवित्रा घेऊन संबंधित शाळांवर कारवाई करण्यासाठी जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या टीमला जागेवर पाचारण करून कारवाई करणार असल्याचं सांगितलं. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.